कवितेचं शीर्षक आहे पणत्या. दिवा लावायचा कुठे कुठे या विचाराने पणतीत तेल घालायचे बंद नाही करता येत. दिवा लावायचा कुठे कुठे या विचाराने पणतीत तेल लावायचे बंद नाही करता येत. विकासापेक्षा जेव्हा जाती धर्मासाठी भांडतात माणसे आणि कुरघोडी करतात पक्ष एकमेकावर. विकासापेक्षा जेव्हा जाती धर्मासाठी भांडतात माणसे आणि कुरघोडी करतात पक्ष एकामेकावर, तेव्हा त्यांच्या पायतळीच्या अंधारावर ठेवावी लागते तेवती पणती. तेव्हा त्यांच्या पायतळीच्या अंधारावर तेवावी लागते पंती तेवती पंती. भ्रष्टाचारात जाते हिसकावली सर्वसामान्यांच्या तोंडची भाकर आणि दाखवली जातात आमिषे माणसांना त्यांच्या नेत्याकडून. भ्रष्टाचारात जाते हिसकावली सर्वसामान्यांच्या तोंडची भाकर आणि दाखवली जातात आमिषे माणसांना त्यांच्याच नेत्याकडून. तेव्हा सर्वसामान्यांच्या मानसिकतेच्या अंधारावर प्रज्वलित करावी पंती. तेव्हा सर्वसामान्यांच्या मानसिकतेच्या अंधारावर प्रज्वलित करावी पणती. खुडले जातात अंकुर ते आहे स्त्रीगर्भाचे म्हणून. खुडले जातात अंकुर ते आहे स्त्रीगर्भाचे म्हणून आणि वंशाच्या दिव्यासाठी करतात माणसे धडपड. तेव्हा वंशाचा दिवा समजावण्यासाठी डॉक्टरांच्या सकट त्या आईवडिलांच्या मनाच्या तळवटात पेटवावी लागते प्रबोधनाची पंती. तेव्हा वंशाचा दिवा समजावण्यासाठी डॉक्टरांच्या सकट त्या आईवडिलांच्या मनाच्या तळवटात पेटवावी लागते प्रबोधनाची पंती. मेणबत्ती घेऊन मोर्चे काढायला नयेत लागू म्हणून, मेणबत्ती घेऊन मोर्चे काढायला लागू नयेत म्हणून वासनेच्या अंधकाराला मिटवण्यासाठी आणि कायद्याला सक्षम करण्यासाठी न्याय मंदिराच्या दारात माणसाच्या पशुत्वाच्या मनात पेटवावी लागते माणुसकीची पंती. उजेड किती पडेल, उजेड किती पडेल याची न करता काळजी, उजेड किती पडेल याची न करता काळजी, लावायला पाहिजे सवय आता, लावायला पाहिजे सवय आता करण्याची या पणत्या सजग आणि सतत.